नमस्कार मित्रांनो आणि नमस्कार समस्त लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये सर्व लाडक्या बहिणींना महिला दिनाच्या पूर्वसंध्येला वितरित होतील. या प्रकारचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकलेला होता आणि त्याविषयीच्या बऱ्याच साऱ्या बातम्यासुद्धा आलेल्या होत्या. परंतु लाडक्या बहीण योजनेचे आता जेव्हा वितरण चालू झालं तेव्हा समस्त लाडक्या बहिणींना तीन हजार ऐवजी फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर सर्व लाडक्या बहिणींना असा प्रश्न पडला असेल की लाडक्या बहिणीला तीन हजार ऐवजी फक्त पंधराशे रुपये जमा झालेत तर बाकीचे पैसे का आले नाहीत, ते पैसे कधी येतील आणि कधीपर्यंत ते आपल्या खात्यामध्ये जमा होतील आणि पंधराशे रुपये उरलेले जमा होणार की नाहीत, हा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींना पडलेला आहे. तर याच प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला तर मग पंधराशे रुपये का आले नाहीत त्याचं उत्तर आपण आता जाणून घेऊया. आता आपण महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांच्या एक्स अकाउंटवरती जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत पोस्ट करण्यात आली आहे ती आता एकदा वाचून घेऊयात. त्या म्हणतात की योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच सात मार्च दोन हजार पंचवीसपासून सर्व लाडक्या बहिणींना जे काही पैसे आहेत ते मिळण्याची सुरुवात झालेली आहे. पुढे त्या म्हणतात की ही प्रक्रिया दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सुरू राहणार आहे. तर सात मार्च ते बारा मार्च दोन हजार पंचवीस या काळामध्ये तुम्हाला जे काही पैसे आहेत ते मिळून जाणार आहेत. तर सर्व लाभ पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला दोन टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर आपण व्हिडिओ टाकला होता की तीन हजार रुपये मिळणार आहेत, तर बरेच जण कमेंट करत आहेत की आम्हाला फक्त पंधराशे रुपये आले आहेत आणि बऱ्याच जणांना फक्त पंधराशे रुपयेच जमा झाले आहेत. तर बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आम्हाला फक्त पंधराशे आले, बाकीचे पंधराशे कधी येतील, आम्हाला तर तीन हजार रुपये सांगितले त्यांनी फक्त पंधराशे रुपये जमा झाले. तर तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये दोन टप्प्यात देण्यात येणार आहेत. तर तुम्हाला जर का आता पंधराशे रुपये आले असतील तर तुम्हाला बारा मार्चच्या आधीपर्यंत पुढचे पंधराशे रुपये जमा होऊन जातील. तर तुम्हाला बारा मार्चपर्यंत वाट बघायची आहे, कारण की सात मार्च दोन हजार पंचवीस ते बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत दोन टप्प्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे आणि मार्च महिन्याचे पंधराशे असे एकूण तीन हजार रुपये तुम्हाला बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत जमा होऊन जातील. त्यामुळे कोणालाही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. कुठेही चौकशी करू नका आणि कोणत्याही व्हिडिओला कमेंट करू नका, कारण की तुम्हाला बारा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचे एकूण तीन हजार रुपये दोन टप्प्यामध्ये मिळून जाणार आहेत. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.